नमस्कार, अस्सलाम वालेकुम. मी बानोबी शेख लियाकत, संगमनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी अपक्ष नगराध्यक्ष पदाची उमेदवार. आज संगमनेर नगर परिषद निवडणुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस होता आणि तो म्हणजे मतदानाचा दिवस. सर्वप्रथम मी संगमनेर शहरातील माझ्या सर्व मतदार बंधू भगिनीचे मनपूर्वक आणि जाहीर आभार मानते. संपूर्ण संगमनेर शहरात मतदानाची प्रक्रिया अत्यंत आनंददायी, शांततापूर्ण आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. अंदाजे एकूण साठ ते पासष्ट टक्के मतदान देखील झाले आहे. आपण दाखवलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि लोकशाही मूल्यवारीचा तुमचा विश्वास खरोखरच कौतुकास्पद आहे. मला अपक्ष नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी कोणी जे काही बहुमोल मतदान केले त्या प्रत्येक मतदाराचे मी मनापासून आभार मानते. निवडणुका तर होतच राहतील, भविष्यातही होतील, मात्र आज तुम्ही दिलेले एक एक मत माझ्यासाठी खूप मोलाचे आणि प्रेरणादायी होतं. माझ्यावर विश्वास ठेवून मला आपले अमूल्य मत देऊन तुम्ही जे योगदान दिले आहे त्याबद्दल मी तुमची ऋणी आहे. शेवटी नशिबाचा भाग आहे, कोणी जिंकून येईल, कोणासाठी मत परिवर्तन होईल हे येणारी वेळ ठरवेल, परंतु मला एवढी खात्री आहे की तुम्ही आपल्या मतातून दिलेली ही लोकशाहीतील योगदान कधीही वाया जाणार नाही. मी पुन्हा एकदा निवडणुकीच्या या पवित्र प्रक्रियेत सहभागी झालेल्या सर्व मतदार बंधू भगिनीचे मनापासून आभार व्यक्त करते. आपल्या सर्वांना उत्तम भविष्यासाठी आणि संगमनेरच्या विकासासाठी खूप खूप शुभकामना देऊन थांबते. धन्यवाद. जय हिंद.